नमस्कार मित्रांनो, मी एक पॉलिटिकल ॲनालिसिस तुमच्यासमोर मांडणार आहोत. जसं की तुम्हाला असं माहितीच आहे की बी जे पी ही एक अशी पार्टी आहे जी जातीय राजकारण बघून तिकीट वितरण करते. तुम्ही बघू शकता की आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये खासदार कुणबी आहे, आपल्या आर्वीचे दोन्ही आमदार कुणबी आहे, तीन लोक कुणबी समाजाचे असून जर नगराध्यक्षाची जे तिकीट आहे लॉजिकली प्रॅक्टिकली हे तेली समाजाला मिळायला पाहिजे. मला असं वाटते की नगराध्यक्ष पदाचे तिकीट तेली समाजाला मिळतील, कारण आपल्या आर्वीमध्ये दोन समाज मेजॉरिटीमध्ये आहे, कुणबी आणि तेली. ह्या दोनपैकी एका समाजाला नगराध्यक्ष पदाचे तिकीट मिळतील असं माझं ॲनालिसिस आहे. मला कन्फर्म माहीत नाही आहे, बट तेली समाजाचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना तिकीट मिळू शकते. आता हे बी जे पीच्या लिडरशिपला समजायला पाहिजे की जर तुम्ही जर नगराध्यक्षपदाची तिकीट पण कुणबी समाजाला देणार तर this is not right practically, कारण तिन्ही वरचे लोक कुणबी आहे आणि खाली एक तरी व्यक्ती तेली समाजाचा पाहिजे असं बी जे पी पार्टीला वाटेल. तर माझं असं ॲनालिसिस म्हणते की बी जे पी पार्टी ही नगराध्यक्ष पदाचं तिकीट हे तेली समाजाला देईल आणि बाकीचे जे लोक आहे ते पण मॅटर करतात. बट कसं आहे ना, जातीय राजकारण, वोट बँक आणि जे जो समाज मेजॉरिटीमध्ये आहे त्या पक्षाच्या समाजाच्या पारड्यात तिकीट दिलं जातं असा बी जे पीचा इतिहास आहे. ठीक आहे. तर आता आता खूप सारे लोक आहे उभे, ओपनसाठी सीट आहे, ओपनमध्ये मारवाडी येतात. बट माझं असं पर्सनल ॲनालिसिस आहे की तिकीट ही तेली समाजाला मिळू शकते आणि प्रॅक्टिकली लॉजिकली तेली समाजालाच मिळाली पाहिजे असं मला वाटते, जर ओव्हरऑल जातीय राजकारणाचा अभ्यास केला तर आर्वी तहसीलचा, कारण आर्वीमध्ये मोस्ट ऑफ the लोक तेली आहे, कुणबी आहे, ह्या दोन जातीचं मेजॉरिटी जास्त आहे आपल्या आर्वीमध्ये. सो अशा प्रकारचं माझं ॲनालिसिस आहे. जर तुम्हाला जर काही काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करा आणि हे कन्फर्म नाही आहे, मला असं वाटते की तिकीट तेली समाजाला भेटू शकते. ठीक आहे, बाय बाय.